साधक हो, पूर्वी विश्वारंभी श्री अमृतमंथनेश्वर Kalki Dattatreya Shirur घोडनदी हयग्रीव अवतार पाषाणवाडी पाषाणशिला याविषयी महारामायणात वर्णन आहे. येथे समुद्रमंथन झाले, त्यात चौदा रत्ने निघाली. त्यावेळी amrut प्रगटले. तेव्हा महाविष्णूने मोहिनी अवतार घेऊन देवांना amrut व राक्षसांना मदिरा दिली. यावेळी भगवान शंकराने कल्कीदत्त अवतार घेतला. मोहिनी राधा amrut घेऊन स्वर्गात जाताना भगवान शंकराने कल्कीदत्त स्वरूपात त्या amrut घागरी फोडल्या. त्यातून amrut पृथ्वीवर पडले. त्यामुळे विश्व तारले. ही सत्यकथा आहे. श्रीवत्सवक्षा भगवंत परमहंस परिव्राजकाचार्य श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी या संदर्भात अतिशय सुंदर अशी काव्यमय रचना केली आहे. ते म्हणजे भगवान Kalki Dattatreya Abhang आणि shirurchya amrut gavlani होत. महाराज म्हणतात की amrut प्राप्ती झाल्यावरच ब्रह्मधाम परमधामात प्रवेश मिळतो. तसेच महाराज सांगतात की मोहिनी राधा म्हणाली, जो दररोज shirurchya amrut gavlani म्हणेल त्यास मी प्रसन्न होऊन amrut देईन, तो देव ब्रह्म अमर होईल. साधक हो, चला तर मग सादर करत आहोत श्रीवत्सवक्षा भगवंत परमहंस परिव्राजकाचार्य श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती महाराज यांच्या अमृतवाणीत श्री Kalki Dattatreya Abhang व shirurchya amrut gavlani. सादर करते श्री Kalki Dattatreya bhajani mandal, घोडनदी, शिरूर.
दत्त केदारी जय जय दत्त केदारी. स्मरा स्मरा कल्केश्वरा, स्मरा स्मरा बाबा स्मरा स्मरा कल्केश्वरा, स्मरा स्मरा कल्केश्वरा. पंचमुखे शिवलिंगा, पंचमुखे शिवलिंगा, पंचमुखे शिवलिंगा, पंचमुखे शिवलिंगा. गज शिव सूर्य शेष, गज शिव गज शिव सूर्य शेष, गज शिव सूर्य शेष. विष्णुदेवी करोप, विष्णुदेवी करोप, विष्णुदेवी करोप. सुमरा सुमरा कल्केश्वरा, सुमरा सुमरा कल्केश्वरा. एकमुखे दशमो पंचमुखे शिवलिंगा. आ पंचमुखे शिवलिंगा, पंचमुखे शिवलिंगा. जे जोरे पंढरी कासे, जे जोरे पंढरी कासे, जे जोरे पंढरी कासे, पंढरी पंढरी कासे. खंडेश्वर एक रूप, खंडेश्वर एक रूप, खंडेश्वर एक रूप. सुमरा सुमरा कल्केश्वरा. सुरा सुमरा कल्केश्वरा. पंचमुखे शिवलिंगा, पंचमुखे शिवलिंगा. काशेश्वर दत्त म्हणे, काशेश्वर दत्त म्हणे. काशेश्वर दत्त म्हणे. विश्वरूप ब्रह्मसुख, आ विश्वरूप ब्रह्मसुख, विश्वरूप ब्रह्मसुख, विश्वरूप ब्रह्मसुख. ओम नंद नंद राम राम, ओम नंद नंद राम राम, ओम देव देव राम राम, ओम देव देव राम राम.